नमस्कार, माझे नाव कादंबरी सुडामन भामरे. मी इयत्ता 6वी ब मध्ये शिकते. मी आज गोदामाईचे आत्मवृत्त या विषयावर निबंध लिहिलेला आहे. नमस्कार बालमित्रांनो, मी आहे गोदावरी. मला लोक लाडाने गोदामाई म्हणतात. माझा जन्म नाशिक जिल्ह्यातील त्र्यंबकेश्वर तालुका ब्रह्मगिरी पर्वतावर झाला. माझ्यामध्ये जे लोक स्नान करतात ते लोक पवित्र होतात, दोषमुक्त होतात. मला दक्षिण गंगा असेही म्हणतात. माझ्यावर पैठणजवळील जायकवाडी धरण बांधले आहे. माझ्या प्रवासाला सुरुवात होते ती पश्चिम घाटातील त्र्यंबकेश्वर डोंगरावरून. तिथून मी पूर्वेकडे वाहत जाते आणि बंगालच्या उपसागराला मिळते. माझ्या प्रवासाला अनेक लहान मोठी गावे, शहरे आणि धार्मिक स्थळे मला लागू आहेत. माझ्या किनाऱ्यावर अनेक गावे वसलेली आहेत. त्र्यंबकेश्वर, नाशिक, पैठण, नांदेड यासारखी प्रसिद्ध स्थळे माझ्या काठी वसलेली आहेत. या शहरांमध्ये माझ्या पाण्याला खूप महत्त्व आहे. मी भारतातील सर्वात मोठी दुसरी नदी आहे. परंतु जेव्हा माझ्या पात्रात घाण, निर्माल्य, सांडपाणी, कारखान्यांचे पाणी सोडले जाते, टाकले जाते, तेव्हा मला अतिशय दुःख होते. हे सर्व टाकल्यामुळे मी प्रदूषित होते. हेच पाणी तुम्ही पितात, लोक पितात, त्यामुळे तुम्ही आजारी पडू शकतात. मी सर्वांना एक विनंती करते की माझ्या स्वच्छतेकडे लक्ष द्या. माझ्या पाण्यात प्रदूषण होणार नाही याची काळजी घ्या. मी सर्वांना पिण्याचे आणि शेतीसाठी पाणी पुरवते. त्यामुळे माझ्या स्वच्छतेची जबाबदारी आपली आपली सर्वांचीच आहे. माझ्या प्रवासाला अजूनही अनेक वर्षे जायची आहे आणि मला आशा आहे की भविष्यात माझ्या पाण्याचे महत्त्व लोकांना समजेल आणि ते माझ्या स्वच्छतेसाठी प्रयत्न करतील. धन्यवाद.